नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. बदलापूर येथील मानवजातीला काळीमा फासणारी लहान निरागस बालिकांवर दुर्दैवी अत्याचार तसेच असे अनेक प्रसंग अवघ्या 3-4 महिन्यात घडले आहेत, ज्यात मुली महिलांवर अत्याचार होऊन त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. मुली महिला शाळेत, हॉस्पिटल, रस्त्यावर, मंदिरात, सोसायटीत किती सुरक्षित आहेत याचं जिवंत उदाहरण रोज दिसत आहे. याला आळा घालण्यासाठी समाजातील अशा विकृत नराधमांना कठोर कार्यवाही होऊन फाशी मिळावी, तसेच यापुढे अशा बलात्कार, लैंगिक अन्याय, अत्याचार होणार नाही याबद्दल कडक कायदे आणि अंमलबजावणी व्हावी यासाठी टिटवाळा शहर व परिसरातील नागरिक, सर्व पक्ष, संस्था, महिला, पुरुष, पालक यांनी गुरुवारी सदर घटनांचा जाहीर निषेध मूकपदयात्राद्वारे वाजपेयी चौक, शिवाजी महाराज चौक स्टेशन येथून स्वामी विवेकानंद चौक येथे संविधानिक पद्धतीने शांततेत करण्यात आले. पीडित मुलीला न्याय मिळावा तसेच विकृत आरोपीला कठोर शिक्षा होऊन फाशी मिळावी, तसेच आपल्या शहरातील मुली महिला सुरक्षित आहेत हा विश्वास आपल्या आया बहिणींना मिळावा व महिलांना सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी जास्तीत जास्त संख्येत जागरूक नागरिक म्हणून महिला वर्ग उपस्थित होत्या व मूकपदयात्रा यशस्वी करून आपल्या मनातील संताप, उद्रेक संविधानिक पद्धतीत व शांततेत व्यक्त केला. सदर मूकपदयात्रा मोर्चा पार पाडण्याची जबाबदारी स्वराज्य रणरागिणी संस्थेच्या अध्यक्षा सुप्रियाताई आचरेकर तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर भोईर यांनी कायदा सुव्यवस्था तसेच कोणत्याही प्रकारे ट्रॅफिक अथवा नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेऊन पार पडला. सदर मोर्चात सुषमा शर्मा, अर्चना शेखर जोशी, ज्योती प्रभाकर भोईर, तृप्ती गायकवाड यासोबत रणरागिणी कमिटी मेंबरच्या शेकडो रणरागिणी व शहरातील महिला उपस्थित होत्या. या मोर्चात विनायक काळण, रेवनाथ पाटील, राजेश दीक्षित, मिलिंद सावंत, हरीश कांबळे असे अनेक सामाजिक राजकीय नागरिक म्हणून उपस्थित होते. सदर मूकमोर्चा संविधानिकरित्या पार पाडण्यासाठी ठाणे ग्रामीण पोलीस स्टेशन मांडा टिटवाळाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. त्यांचेही आभार मानून सदर मोर्चा पार पाडला.
स्वराज्य रणरागिणी संस्थेच्या अध्यक्षा सुप्रियाताई आचरेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेल्या महाराष्ट्रात जिजाऊंच्या लेकी यापुढे हा अन्याय सहन करणार नाहीत. बदलापूरमध्ये जशी घटना घडली तशी टिटवाळामध्ये रणरागिणी घडून देणार नाही. विकृत प्रवृत्तीच्या नराधमांनी यापुढे विचार कराल तरी खबरदार असा सज्जड इशारा दिला आहे. याचप्रमाणे प्रभाकर भोईर यांनी आज मुली, महिला आज दवाखाना, शाळा, मंदिर, रस्त्यावर, घरात, सोसायटीमध्ये सुरक्षित राहिल्या नाहीत. यावर कायद्याने कडक अंमलबजावणी होऊन यापुढे असे कृत्य घडणार नाही व मुलीबाळी स्वतःला सुरक्षित समजतील अशी कायदा सुव्यवस्था त्वरित कार्यान्वित होऊन पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळवून देऊन विकृत नराधमांना त्वरित फाशी झाली पाहिजे अशी मागणी केली.
काय अडचण असेल तर आत्ताच मला पोलीस मदत पाहिजे, लगेच मदत मिळेल. आणि पालकांनी देखील थोडं वेळोवेळी मुलांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि काय वेळा मदत पाहिजे तात्काळ मला मदत दिली जाईल.
साहेबांना फोन जरा 2 मिनिटं या ना, या ना.
काय हेल्पलाईन नंबर वगैरे पोलीस स्टेशनचा हेल्पलाईन चालतंय.
या ना, या ना.
तात्काळ
या ना.
सर, या काही निरोप असेल तुम्ही द्या.
112 आहे आपल्याकडे तात्काळ.
2 मिनिटं त्यांच्या ताईंची या ना तिकडे त्या साईडला जा.
112 वर तात्काळ संपर्क केला, तात्काळ मदत मिळणार आपल्याला.
केलेला आहे, त्याच्यामुळे सरांनी सहकार्य केलं आहे. तर ज्या काही पालकांच्या हे असतील, अडचणी असतील किंवा मुलांच्या बाबतीत काय अन्याय झालेला असेल तर तुम्ही ते आपल्यापर्यंत सांगू शकता आणि आपण ते पुढपर्यंत पोहोचवू शकतो आणि पोलिसांच्या मदतीने त्या सगळ्यावर आपण न्याय देऊ शकतो. बस असंच नेहमी सोबत राहा.
त्या कमिटीवर वकील, पोलीस आणि सामाजिक कार्यकर्ते असे 4-5 कमिटी मेंबर आहेत. अशी ती कमिटी केली आहे.
अच्छा, पोलीस, वकील आणि सामाजिक आपले जे कार्यकर्ते आहेत ते त्या कमिटीवर असतात. त्या कमिटीमध्ये आपलं नाव गेलेलं आहे, नंबर दिलेला आहे. प्रभाकर सर हे नेहमीच महिलांना मदत करत असतात. एखादा भक्कम पाठिंबा असतो त्यांचा नेहमीच आणि चांगला आणि योग्य याच्यासाठी असतो. आणि एखाद्या महिलेच्या पाठीमागे एका भक्कम भाऊ कसा असतो तसं ते नेहमी असतात. माझी स्वराज्य रणरागिणीची जी सुरुवात झाली आहे ती त्यांच्या इथूनच झालेली आहे. जिजाऊंचा जो पुरस्कार दिला, जे छोट्या मोठ्या गोष्टी करत होती तिथे जिजाऊंचा पुरस्कार दिला, त्या पुरस्कारातून कुठेतरी स्वराज्य रणरागिणी उभी राहिली आणि याच्यातूनच पहिले प्रत्येक महिलेला साथ मिळेल याची मी अपेक्षा करते. आणि तुम्हीही तुम्हाला ज्या काही अडचणी असतील ते न घाबरता पोलीस स्टेशनमध्ये येऊन सांगत जा. एखादी घटना घडेपर्यंत घरामध्ये ती दाबून ठेवू नका. मुलांच्या बाबतीत समाजाला घाबरून एखादी निंदनीय गोष्ट असेल ती दडपून टाकू नका. दडपणं हे सर्वात मोठी गोष्ट आहे आणि तिथेच आपण चूक करतोय. तर ते आज तुमच्या घरात घडली, दुसऱ्यांच्या पण घरात घडते, दुसऱ्यांच्या घरात घडली, आपल्या पण घरात घडू शकते. आज बदलापूरला घडली, आपल्याकडे येऊ शकते. घडतातही, पण या गोष्टी आपल्या समोर येत नाही, पण येतात त्यावेळेला त्याचा असा हा निषेध झालाच पाहिजे.
आणि घराघरामध्ये जागृती झालीच पाहिजे. पालकांनी मुलांकडे लक्ष द्या, कळकळीची विनंती आहे.
जशी आपलं शिळफाटा असेल, इथे उरण असेल, कलकत्ता झाला तिथे असेल, पुण्याला, आज वसई, आज ह्या प्रत्येक ठिकाणी या ज्या घटना घडत आहेत, याला का या घटना घडत आहेत, आज याचा उत्तर म्हणजे मिळालं पाहिजे. कुठे यंत्रणा कमी पडते किंवा काय कमी पडत असेल की जिथे आज महिला सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही, आज हॉस्पिटलमध्ये सुरक्षित नाहीत, मंदिरात सुरक्षित नाही, घरादारात सुरक्षित नाही, शाळेत सुरक्षित नाही, मग आज महिलांनी मग रस्त्यावर उतरणं का गरजेचं आहे?
आहे इथंच आहे, वाजपेयीच्या आपल्या शिवसेना ऑफिसच्या इथेच आहे, या. अरे नाही, काही नाही करत आहे मी. अरे कोण बोलणार ना. नाही, मी काही नाही, इकडे फिरायला आली.
जर ह्यापुढेही अशीच जर परिस्थिती राहिली तर घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल.
आणि काही नाही, सरळ असं कोणी फ्लॅटमध्ये नाही आले, या.
पण याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे. जास्तीत जास्त कठोर कारवाई होऊन आज महिलांना, लहान बाळांना आज न्याय मिळाला पाहिजे. ज्यांचा खेळण्याचं वय आज त्यांना म्हणजे ह्या पद्धतीत आज त्यांना कुठल्या दिशेला तोंड द्यावं लागतं किंवा कुठलं आज यातना भोगाव्या लागत आहेत, पालकांना आज त्या मरण यातनातून जावं लागतं. तर याला लवकरात लवकर सरकारने, जे शासन असेल त्यांनी न्याय मिळवून द्यावा, जेणेकरून की आज महिला वर्ग सुरक्षित राहायला पाहिजे. आणि हीच मागणी आज, हाच आक्रोश आज समस्त भगिनी घेऊन आलेले आहेत. आणि खरंच अभिनंदन करतो त्यांचं की आज जर पुरुष कमी दिसतात पण महिला जास्त आहेत. आज त्यांच्या म्हणजे एक कौतुकाची गोष्ट अशी आहे की म्हणजे जाणीव कोणाला असते, शेवटी आईलाच असते, त्या मातेलाच असते, त्या बहिणीलाच असते. आणि ह्या अनुषंगाने आज मोर्चा निघालेला आहे, शांततेत त्यांनी पार पाडलेला आहे. पोलिसांनी चांगल्या प्रकारे सहकार्य दिलेलं आहे, याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.